तुम्हाला एक दाखवते बरं का.
इसको पता है मेरे को कालवण कितना पसंद है,
इकडं काय काय
फिर भी थोड़ा किया है.
ती काय नाही बनाया. तर तुझ्या आवडीची भाजी बनवली. काय आवडते तुला? वांग. भरलं वांग आवडतं दिदाला. वांग खात नाही, मग पातळ भाजी खाते. आता दाखवते तुम्हाला. अयो ए समरा समा ए ओ सर सर ओ सर
सरने दारच बंद केलं.
काका अहो कडी काढा की. का लावली कडी?
ते अभ्यास करतात ना.
ते अभ्यास करतोय. दादा झालाय सर आणि दादाचे विद्यार्थी आहेत ममता आणि रमा. दाखवते तुम्हाला नंतर. काढत थोड्या वेळात. जेवायचं का नाही रे सर? तुम्हाला जेवायचं का नाही? हा काय काय
सर आता भूक नाहीये सरांना आता.
सरांना भूक नाही. ती दोघी कवापासून म्हणत होत्या, मम्मी सर कुठं आहेत, मम्मी सर कुठं आहे, मम्मी सरांना फोन कर की, बोलव की. लय उशीर झाला वाट बघत बसल्या होत्या. आता दिदू लागली जेवायला. काय झालं, दिदूची तब्येत आठ दिवस झालं बरं नाही दिदूला. दिदूचा घशामध्ये टॉन्सन पण तिचे सुजले होते, घसा तोंड आलं होतं, फोडी उठलेल्या आणि ते फोडी जेवणानं वगैरे फुटल्या होत्या. तर तिला ती ट्रीटमेंट चालू आहे तिचं दवाखान्याचं. आता सध्या तरी आता सध्या कसं वाटतंय बाई? व्हिडिओ चालू आहे इधर.
बेस्ट.
काय झालं होतं, काय म्हणलं डॉक्टर?
पडेल.
रडू नको बाळा, असतंय बाळा,
बाहेर रडायचं नाही.
असं नको बाळा, मी बोलते ते सांग. लय टेन्शन दिलं होतं या पोरीनं. थोडा आवाज कमी कर.
आय मी टेन्शन देणारीच पोरगी आहे.
हां आवाज कर, आवाज कमी कर.
अवा आवाज म्हणली.
हां बोल, काय झालं होतं तुला?
काय बोलायचं
काय झालं होतं तुला?
मला बाई, मला असलं बेकार झालं ना घशाला, घशात म्हणजे टॉन्सन असे एकदम असं असं.
कसलं? हे तर हे पूर्णपणे आहे ना तिचं सुजलं होतं, तिचं तोंड पण सुजलं होतं पूर्ण.
हे पूर्ण सुजलं होतं, एवढं सुजलं होतं.
आम्हाला तर लई टेन्शन दिलं की काय झालं काय नाही. आम्ही कुणालाच काय बोललो नाही.
मी एवढंच एवढं करते, मला सवय त्याची.
एवढंच कशाला एवढंच गिळाय, तिला काहीच खायला येत नव्हतं.
मला खरंच काय खायला येत नव्हतं.
भात पण आहे ना, भात पण आम्ही एकदम बारीक वाटून द्यायचो तिला.
आ, हा आणि एवढूसा एवढूसा भात क- करायचो आणि ते पण मला गिळताना खूप त्रास व्हायचा. आणि आता मला भात म्हणजे चपाती पण चपाती.
तर खूप लांबची गोष्ट होती, मला काहीच खाता येत नव्हतं आणि त्यामुळे मग मी सूप साईड
आणि आज थोडंसं तब्येत जरा ठीक वाटते.
हा, आणि तेव्हा तर मला बोलता बी येत नव्हतं, अशीच करून बोलत होते मी, सगळ्यांना खुणूनच बोलत होते. पण मग नंतर मग मला बोलायला लागलं. मग आता हळूहळू म्हणजे गोळ्या खाल्ल्यानंतर
पण डॉक्टरने काय काय म्हणले डॉक्टर, म्हणजे काय झालं होतं नेमकं काय असं?
अरे डॉक्टर तर डायरेक्ट ऑपरेशन वरतीच आले माझ्या.
डॉक्टरांचं काय एवढं?
आधी म्हणले ते गोळ्या खाऊन तिची सूज कमी करावं लागल, मग ऑपरेश तिचं गोळ्या खाऊन जर सूज कमी सूज कमी झाली मग तिची ती गो गळ्यात म्हणजे माझ्या घशात पू झालाय असं डॉक्टरने मला सांगितलं, तर तो ऑपरेशन करून काढणार म्हणते.
अगं ते पूर्ण असेल झाला ते जेवण जेवण करून करून ते फोडी ना फुटल्या असते ना. आता डॉक्टरांचं मला
मग तिथं वाईट वाईट मला दिसलं बाबा. आता त्यांनी काय केलं, ती एक अशी मशीन आहे ती माझ्या घशात घातली होती,
मशीन नाही म्हणत त्याला, दुर्बीन म्हणतात, दुर्बीन.
काय का असं ते ते माझ्या घशात घातलं होतं त्यांनी. आणि मला तिथं ते स्क्रीनवरती दाखवलं त्यांनी, तिथं असं एकदम फोडे फोडे आलते आणि तो एवढा मोठा बलून टाईप सगळं इथं होतं, अशी बलून टाईप, आणि बलूनवरती पण मला छोटे छोटे फोडं आलते. आणि घशामध्ये त्या एका बलूनच्या अशा खाली आहे ना अशी काय ते पांढरं पांढरं होतं. आणि ते डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की तिथं ते पू झालाय आणि ते म्हणले की ते गोळ्यानी सूज कमी करून तुझे ऑपरेशन करावं लागलं. मग मी तिथंच डायरेक्ट रडायला सुरुवात. आणि मग तेव्हा मला बोलायला बी त्रास होत होता. आणि त्याच्यानंतर मला फुल अख्खा दिवस मला अजिबात बरं वाटत नव्हतं, बोलताना पण त्रास होत होता, खूप त्रास होत होता. मग त्याच्यानंतर मग थोडंसं
औषध गोळ्या घेतल्या, गोळ्या पण भरपूर दिल्या. त्या गोळ्या कुठे आहेत?
गोळ्या तर असल्या दिल्या तर मला चार पाच दिल्या आणि रिसीट बी एवढी मोठी आहे त्याच्या गोळ्याची. तर गोळ्या आता बाबांपाशी आहेत, कारण की मला त्याचा काही टाईमच माहीत नाही.
थोड्या वेळानं बघू आपण. आता हे जेवण करायला लागली, जेवण पण झालं ना मग गोळ्या खाताना दाखवतो.
माझं जेवण काय व्हायला मी नंतर सांगते.
ओके.